कोपरे गावात पोलिसांचा धडक छापा! देशी विदेशी दारू जप्त, एक आरोपी अटकेत. पाथर्डी तालुक्यातील कोपरे गावात पोलिसांनी छापा टाकून तीन हजार पाचशे सत्तर रुपयांची देशी व विदेशी दारू जप्त केली आहे. दारू विक्री करणाऱ्या म्हातारदेव दादाबा वाघमोडे या इसमाला पाथर्डी पोलिसांनी रंगेहात पकडले असून त्याच्यावर दारूबंदी कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर एकवीस जुलै रोजी सायंकाळी ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत पोलीस निरीक्षक विलास पुजार यांच्या नेतृत्वाखालील पथकात police sub inspector N R Agarkar, Mahadev Gutte, Vilas Jadhav, Sandeep Dhakane व इतर कर्मचारी सहभागी होते. सदर गुन्ह्याची नोंद पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक सातशे पंच्याण्णव दोन हजार पंचवीस प्रमाणे झाली आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक व उपविभागीय अधिकारी शेवगाव विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
मी विलास पुजारी, पाथर्डी पोलीस स्टेशन. कोपरे गावातील अ, दारूबंदी करण्याकरिता अ, दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी महिला बचत गटाचे महिला अ, पोलीस स्टेशन ठाण्यात आल्या होत्या. अ, त्या अनुषंगाने मी तात्काळ दखल घेऊन त्यांना आश्वासन दिलं होतं मी कारवाई करेल आणि त्याप्रमाणे कोपरा गावामध्ये अ, म्हातारदेव दादाबा वाघमोडे अ, यांचे कब्जामध्ये तीन हजार पाचशे सत्तर रुपयाची देशी विदेशी दारू मिळून आली आणि त्यांना कारवाई कामी ताब्यात घेतले. अ, याबाबत माननीय पोलीस अधीक्षक सौ व अपर पोलीस अधीक्षक सौ व उपविभागीय पोलीस अधिकारी सौ श्री शेवगाव अ, यांचे मार्गदर्शन लाभले. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.